नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, विशेष सहाय्य योजनेअंतर्गत जे काही लाभार्थी असतात, ज्यामध्ये निराधार योजनेचे लाभार्थी असेल, संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असेल, या योजनेच्या लाभार्थ्यांना डी बी टीद्वारे November दोन हजार पंचवीसचं जे काही मानधन देण्यात येणार आहे, त्या मानधनाच्या जो काही निधी आहे त्या निधीला आता D B T D B T खात्यामध्ये वर्ग करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्या संबंधीचा हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शासनाच्या माध्यमातून काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की शासन निर्णयाप्रमाणे राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीधारक योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासूनचं जे काही अर्थसहाय्य आहे, जे काही मानधन आहे, ते डी बी टी पोर्टलच्या द्वारे डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. आणि आता राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना November दोन हजार पंचवीसचं जे काही अर्थसहाय्य आहे ते डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहून योजनाकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे वर्ग निधी करण्यात आलेला आहे. त्या निधीला मान्यता देण्यात आलेली आहे. आणि आता लवकरच November दोन हजार पंचवीसचा जो काही मानधन या दिव्यांगांचं किंवा निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचा पंधराशे रुपये जे काही मानधन त्यांना प्रति महिना मिळतं, ते मानधन आता या नोव्हेंबर महिन्यामध्ये या निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना दिले जाणार आहे. आणि त्या संबंधीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शासनाच्या माध्यमातून काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक छोटंसं अपडेट होतं, त्याबाबतचा व्हिडिओ आजचा होता. उपयुक्त अपडेट्स या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.